विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, महाराष्ट्र तलाठी भरती संदर्भात महत्त्वाची आणि ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी पहा मित्रांनो, तुम्ही जर तलाठी भरतीची तयारी करत असाल आणि आगामी काळात जर तलाठी भरती तुम्हाला टार्गेट करायची असेल तर त्यासाठी आपण स्पेशल ग्रुप ओपन केलेला आहे, ज्यावर तुम्हाला तलाठी भरतीबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. तर तिथे तुम्ही मोफत जॉईन होऊ शकता, त्यासाठी कसलीही फी वगैरे नाही आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तुम्ही त्याला जॉईन व्हा आणि ज्या काही पुढील अपडेट्स राहतील किंवा परीक्षेसंदर्भात महत्त्वाच्या सूचना राहतील आणि अभ्यासाचं जे काही साहित्य राहील ते सुद्धा तुम्हाला तेथेच फ्री ऑफ कॉस्ट प्राप्त होणार आहे. म्हणून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, टेलिग्रामचा ग्रुप तुम्ही तो जॉईन करू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण यावर व्हिडिओ तयार केला होता आणि तुम्हाला सांगितलं होतं की आगामी काळात आपल्याला तलाठी भरतीची जाहिरात सुद्धा दिसू शकते. वर्षाअखेर ही जाहिरात नक्कीच येईल असं आपल्याला वाटत होतं, कारण की 2023 मध्ये तलाठी भरती आली होती आणि आता सरळ 2 वर्षाचा कालावधी गेलेला आहे. तर यावर्षी सुद्धा तलाठी भरती येण्याचे चान्सेस आहे. याबाबत अपडेट काय आली तर राज्यात तलाठ्यांची पदे रिक्त असल्याबाबतची माहिती सन्माननीय महसूल मंत्री पुढील गोष्टींचा खुलासा करतील काय? राज्यात महसूल विभागात 3000 रिक्त पदे असून त्यापैकी 2471 पदे तलाठ्यांची असल्याने दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी निदर्शनास आलेले आहे. हे खरे आहे काय? म्हणजे पहा, या ठिकाणी प्रश्न केलेले आहेत आणि प्रश्नाची उत्तर सुद्धा त्यांनी दिलेली आहेत. तर एकूण रिक्त पदे किती आहेत त्याची माहिती पूर्वीच आपल्यापर्यंत आली होती आणि मी तुमच्यासोबत ती शेअर सुद्धा केली होती की 2000 पेक्षा जास्त जागा तलाठीच्या रिक्त आहेत. किती? 2000 पदे आहेत जे की तलाठीचे रिक्त आहेत, म्हणजे 2000 प्लस जागा या ठिकाणी रिक्त आहेत. मात्र तितक्या पदांची सरकार भरती करेल का? तर नाही. रिक्त पदांचा भडीमार बराच सुरू होता, बरेच चॅनल झालं किंवा अकॅडमीज वगैरे झाल्या, त्यांच्या माध्यमातून सांगण्यात येत होतं की तलाठी भरतीच्या 2000 पेक्षा जागा रिक्त आहेत, 2000 पेक्षा जागा रिक्त आहेत. पण पहा मित्रांनो, या ठिकाणी जेवढ्या जागा रिक्त असतात तेवढ्यांची जाहिरात सरकार आपल्याला शक्यतोवर काढताना दिसत नाही. ज्या रिक्त जागा आहे त्याच्यापैकी काही पर्सेंट जागेची ॲड ही काढल्या जाते. आता खाली पहा काय माहिती आली की महसूल व वन विभाग यांनी सांगितलेलं आहे चंद्रशेखर बावनकुळे की रिक्त असलेल्या ग्राम महसूल अधिकारी या पदाचा तलाठीचं नाव झालेलं आहे ग्राम महसूल अधिकारी असं, तर या पदांचा अतिरिक्त कार्यभार लगतच्या सजाच्या किंवा अन्य सजाच्या ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे सोपवून नियमित कामकाज पार पाडण्यात येत आहे. म्हणजे एका तलाट्याकडे पूर्वी एक गाव होतं, आता नजीकचा जो काही तलाठी असेल त्याच्याकडे 2, 3 इव्हन काही काही ठिकाणी तर 4 ते 5 गावांचा कारभार सुद्धा एकाच तलाठ्यावर येऊन सोपवलेला आहे. तर तलाठी पद भरती 2023 बाबत एकूण 4793 पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. आज अखेर एकूण 4212 उमेदवारांना नियुक्ती आदेश दिले असून त्यापैकी एकूण 3850 उमेदवार ग्राम महसूल अधिकारी पदावर हजर झाले आहेत. सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाचे रिक्त असलेले 1700 पदे वित्त विभागाच्या मान्यतेने भरण्याबाबत कार्यवाही करण्यात येत आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. 1700 पदांची ॲड या ठिकाणी कार्यवाहीसाठी पाठवलेली आहे. म्हणजे किती अगोदर 2300 म्हणजे 2000 प्लस जागा रिक्त होत्या. मात्र आता 1700 पदाबाबत या ठिकाणी जी आहे ती कार्यवाही सुरू होताना आपल्याला दिसते. वित्त विभागाकडे तसा प्रस्ताव गेलेला आहे आणि त्याबाबत देखील जर काही अपडेट आली तर ती तुम्हाला मिळोच, कारण की यापूर्वी आपण पाहिलं होतं की 2000 पेक्षा जास्त पदे रिक्त आहेत, पण आता मात्र त्यांनी सांगितलेलं आहे की 1700 पदांची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. म्हणून आगामी काळात जी जाहिरात येईल ती आपल्याला 1700 पदांच्या आसपास दिसू शकते, म्हणजे 1500 प्लस जागा यामध्ये असतील. आणि याबाबतची जी आणखी संपूर्ण माहिती आहे ती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत, जसं की वय, त्यानंतर शैक्षणिक पात्रता, अभ्यासक्रम, कोणकोणते विषय तुम्हाला असतात आणि कोणकोणते डॉक्युमेंट्स आहेत जी तुम्हाला लागतील आणि अप्लाय करण्यासाठी तुमचं ग्रॅज्युएशन कोणत्या स्ट्रीममध्ये असणं आवश्यक आहे किंवा काय काय शैक्षणिक पात्रता असो, वयाची पात्रता असो, syllabus असो, अभ्यासक्रम असो किंवा परीक्षेचं स्वरूप असो, मागील लागलेले कट ऑफ असो, या संपूर्ण माहितीबाबत आपण आगामी काळात व्हिडिओ घेऊन येणारच आहोत. त्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील किंवा या भरती संदर्भात काही तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. आणि सर्वांसाठी महत्त्वाची सूचना अशी आहे की तलाठी भरती जी आहे ती आगामी काळातच येईलच, त्यासाठी थोडा उशीर लागू शकतो, पण नक्कीच ती भरती येणार आहे. पण तुमचा अभ्यास असणं गरजेचं आहे. जर तुम्ही आतापासून तयारी केली तरच तुम्ही तलाठी ही भरती काढू शकता, अन्यथा जर तुम्ही फक्त ॲडची वाट पाहत राहिले तर ॲड येईल सुद्धा आणि विद्यार्थी लागतील सुद्धा, मात्र तुमची निवड होणार नाही. म्हणूनच तुम्ही आतापासून अभ्यासाला लागून जा. जे काही विषय आहेत त्यांचा तुम्ही सराव आतापासून केलेला गरजेचा आहे. सध्या तुमच्याकडे वेळ आहे आणि या वेळेचं तुम्ही सोनं नक्कीच करू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ग्रुप तयार केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.